वर्षभरापूर्वीच झाले होते दुरुस्तीचे काम, तरीही गळते वर्गखोली. मुख्याध्यापकांनी लिहिले ग्रामपंचायतीला पत्र. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की माढा तालुक्यातील मौजे वरवडे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जगताप वस्ती येथे वर्षभरापूर्वीच वर्गखोली दुरुस्तीचं काम करण्यात आलं होतं. परंतु सध्या ती वर्गखोली गळत असून साधारण वर्षभरापूर्वीच या वर्गखोली दुरुस्तीचे काम करण्यात आले होते. तरी ही वर्गखोली गळत असल्याने हतबल झालेल्या मुख्याध्यापकाने ग्रामपंचायतीला पत्र लिहित वर्गखोली दुरुस्त करून घ्यावी अशी मागणी केलेली आहे. साधारण वर्षभरापूर्वीच या वर्गखोलीचे दुरुस्तीचे काम करण्यात आलं होतं. परंतु या चालू शैक्षणिक वर्षात ही वर्गखोली गळत असून अनेक वेळा पत्र लिहूनही ग्रामपंचायत याकडे लक्ष देत नाही. विशेष म्हणजे सदर शाळेत सकाळच्या शिफ्टमध्ये अंगणवाडी भरती होती, पण वर्गखोली गळत असल्याने अंगणवाडीतील बालिकांनाही बाहेर बसूनच शिकावे लागत आहे. तसेच दुसऱ्या शिफ्टमध्ये या शाळेत विद्यार्थी हे प्राथमिक शिक्षण घेत असून त्यांनाही आता बाहेर बसूनच शिक्षण घ्यायची वेळ आली आहे. त्याचबरोबर गेल्या वर्षीच या शाळेचे दुरुस्तीचे काम झाले असून ते निकृष्ट दर्जाचे झाल्याने वर्गखोली गळत असून त्यामुळे विद्यार्थ्यांचे प्रचंड प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत आहे. तरी याची चौकशी करून संबंधितांवर कडक कारवाई करण्यात यावी व वर्गखोली दुरुस्त करून देण्यात यावी अशी मागणी आता पालकवर्गातून होत आहे.